नमस्कार, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महिलांना लवकरच एक सुवर्ण संधी येणार आहे. महाराष्ट्र वन विभागात ज्या काही आता भरती निघतील त्याच्यामध्ये महिलांसाठी 51% पद ही राखीव राहतील. याच्या संबंधीची घोषणा खुद्द वनमंत्री माननीय मंत्री महोदय गणेश नाईक यांनीच केलेली आहे. तर काय आहे ही घोषणा आणि याचं अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे, तसेच आगामी ज्या वनरक्षकच्या जाहिराती येणार आहेत त्याच्यामध्ये महिलांना कशी संधी असणार आहे, त्यांनी कशा पद्धतीने तयारी करावी, याच्या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, बातमी आलेली आहे, महिलांसाठी 51% पदे जी आहे तर ती राखीव असणार आहेत. वनक्षेत्रातील महिलांच्या परिषदेत मंत्री महोदय गणेश नाईक यांनी ही महत्वपूर्ण घोषणा केलेली आहे. ही नुकती बातमी काय आहे तर याच्याविषयी देखील आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज सर्वच क्षेत्रात महिला नेतृत्व करत आहे. इव्हन दो आपण ऑपरेशन सिंदूर पाहिलं होतं, ऑपरेशन सिंदूर मध्ये ती बातमी देणाऱ्या सुद्धा आपण दोन महिलाच जगासमोर ज्या आहेत तर त्या प्रेझेंट केलेल्या होत्या. त्या आपल्या भारताची जी महिला शक्ती आहे तर ते दाखवतो. राज्यातील 3 मुख्य विभागांची धुरा महिलांकडे आहे. महिलांच्या कर्तृत्वामुळेच राज्य प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. आता वनक्षेत्र ही मागे नाहीच. या क्षेत्रात महिलांचे नेतृत्व वाढून बळकटी साधण्यासाठी आता वनक्षेत्रात महिला कर्मचाऱ्यांची संख्या आता ही वाढवली जाणार आहे. वन विभागाच्या आगामी भरतीमध्ये 51% महिलांसाठी राहणार आहे अशी घोषणा वनमंत्री गणेश नाईक यांनी केलेली आहे. बघा, ही लाईन महत्वाची आहे महिलांसाठी की आगामी वन विभागाच्या ज्या काही भरती येणार आहे, जसं की वनसेवकाची एक भरती येणार आहे, एक वनरक्षकाची भरती येणार आहे, तर या विभागाच्या भरतीमध्ये 51% पद ही स्पेसिफिकली महिलांसाठी जी आहे तर ती राखीव असणार आहे. म्हणजे महिलांसाठी आपण ही एक संधी जी आहे तर ती म्हणू शकतो. चंद्रपूर वन प्रशासन विभाग व व्यवस्थापन प्रबोधिनी येथे गुरुवारी वनशक्ती 2025 या वनक्षेत्रातील महिलांच्या राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन झाले. यावेळी मंत्री महोदयांनी घोषणा केली. त्यासोबतच मानद वन्यजीव रक्षक आता प्रत्येक तालुक्यात असणार आहे, याच्याविषयीची पण आपण बातमी जाणून घेणार आहोत. सध्या जिल्हा स्तरावर मानद वन्यजीव रक्षक कार्यरत आहे. हे पद प्रत्येक तालुक्यात नेमण्यात येईल, त्यात महिलांचा सहभाग मोठा असेल. तसेच महाराष्ट्र वन विकास महामंडळाच्या माध्यमातून चांगले प्रकल्प वन विभागात राबवण्यात येणार आहे. नुकतेच महाराष्ट्र वन विभागात वन मंडळ विभागात त्याच्यामध्ये पण काही पदांसाठी मान्यता जी आहे नुकतीच कॅबिनेटच्या बैठकीत देण्यात आलेली, तर ती पण लवकरच भरती येणार आहे. वन विभागाने 3 ते 4 अधिकाऱ्यांची टीम तयार करावी, वनांशी संबंधित आराखडा तयार करावा, तर अशा देखील अनेक घोषणा ज्या आहेत तर त्या इथं आपल्याला झालेल्या इथं दिसतात.
आपल्याला माहिती आहे लवकरच शासन 75,000 पदभरती संदर्भातला एक त्यांनी एक 150 दिवसांचा कार्यक्रम आखलेला आहे आणि याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर वन विभागामध्ये जवळपास 13,000 पेक्षा जास्त पदं ही भरली जातील. याच्यामध्ये जवळपास 12,000 जी पदं आहेत तर ती असतील वनसेवकांची आणि बाकीची उर्वरित पदं ही आपल्याला वनरक्षक ही जी जाहिरात आहे तर ती याच्या संबंधीची बघायला मिळू शकते. आता वनरक्षक मध्ये कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास केला पाहिजे, याच्यासाठी आपण वनसेवक आणि vanrakshak bharti 2025 एक रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये सध्या तुम्हाला 50% पर्यंतचा डिस्काउंट भेटू शकतो. याची फीस जी आहे तर ती 1299 प्लस GST एवढी असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करू शकतात. आता या बॅचची रचना आपण ज्या पद्धतीने अभ्यासक्रम आहे त्याच पद्धतीने केलेला आहे. फॉर एक्झाम्पल आपण जर वनरक्षकाचा सिलेबस पाहिला तर त्याच्यामध्ये विषय कोणते कोणते आहेत बघा. मराठी हा विषय, मराठी या विषयावर जवळपास 15 प्रश्न येतात. पुढे आहे इंग्रजी, याच्यावर येतात 15 प्रश्न. सामान्य ज्ञान याच्यावर येतात 15 प्रश्न. आणि याच्यामध्ये पर्यावरण हा एक घटक असतो की ज्याच्यावर प्रश्न विचारले जातात आणि बॅचमध्ये आपण अशाच पद्धतीने पर्यावरणाचे घटक पण जे आहेत तर ते कव्हर केलेले आहेत. पुढे येतात बौद्धिक चाचणी, याचे 15 प्रश्न येतात. आता प्रत्येक प्रश्न हा 2 गुणांचा असल्यामुळे हे 15 प्रश्न म्हणजे मराठीचे असतील 30 गुण, इंग्रजीचे असतील 30 गुण, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान याचे 30 गुण म्हणजे 120 गुणांची ही होणार आहे. आणि पुढे आपलं 80 गुणांची जी आहे तर ती मैदानी चाचणी होत असते. वनरक्षक मध्ये सगळ्यात जो कठीण विषय वाटतो विद्यार्थ्यांना तर तो म्हणजे आहे इंग्रजी, कारण की पोलीस भरतीची तयारी करणारे उमेदवारच शक्यतो वनरक्षक भरतीची तयारी करतात आणि पोलीस भरतीमध्ये काही इंग्रजी विषय नाही आहे आणि ग्रामीण भागातून येत असल्यामुळे त्यांचा इंग्रजी विषय जो आहे तर तो पाहिजे तेवढा व्यवस्थित पद्धतीने नसतो. तर हेच गरज ओळखून या बॅचमध्ये इंग्रजी विषय जो आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने विशेष भर दिलेला आहे. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपलं इग्नाइट अकॅडमी हे ॲप डाउनलोड करावं. या ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही या बॅचेसला जे आहे तर ते तिथं बघा, तिथं काही डेमो लेक्चर्स अवेलेबल आहेत. खास करून तुम्ही इंग्रजीचा डेमो लेक्चर जे आहे तर ते बघू शकतात आणि त्याच्यानंतरच तुम्ही तुमची अभ्यासाची दिशा जी आहे तर ती ठरवू शकतात. तर मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या इग्नाइट अकॅडमी या युट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवा. काही अडचण असेल तर तुम्ही नक्की कॉल करू शकतात. 8888996116 या नंबरला कॉल करून तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.